चला मंडळी, आज बनवूया मऊ लुसलुशीत dhokla, तोही अगदी सोप्या पद्धतीत. 1.5 कप चाळून घेतलेल्या बेसनमध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करूया. थोडं थोडं पाणी टाकून बॅटर बनवायचंय. 1 पॅकेट इनो आणि अर्धा लिंबाचा रस टाकून व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तेलाने ग्रीस केलेल्या भांड्यात बॅटर ओतून घेऊया. स्टीमरमध्ये पाणी उकळून घेतलंय, त्यात भांडे ठेवून झाकण लावून 15 मिनिटं स्टीम करून घ्यायचंय. आता इथे dhokla चेक करूया, व्यवस्थित शिजलेला आहे. थंड झाल्यानंतर डिमोल्ड करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता की dhokla छान जाळीदार आणि सॉफ्ट झालेला आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हव्या त्या आकारात dhokla कट करून घ्यायचा आहे. मंडळी, इथे तुम्ही बघू शकता छान जाळी सुटलेली आहे. तडक्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करून 1 चमचा राई, हिंग, मिरची, कढीपत्ता टाकून परतून घेऊया.
1 वाटी पाणी टाकून मिक्स करून घेऊया.
अर्धा चमचा साखर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा तीळ टाकून मिक्स करून घ्यायचंय. तयार झालेली फोडणी ढोकळ्यावर सोडून घेऊया. तर मंडळी, dhokla तयार झालेला आहे.
रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.